शरणपूर रोड बेथेल नगर येथील गोळीबारातील मुख्य आरोपी राहुल पवार नांदगाव येथून क्राईम ब्रँच युनिट 1च्या ताब्यात आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 3 नोव्हेंबर 2025ला रात्रीच्या सुमारास शरणपूर रोड परिसरात राहुल पवार आणि त्याच्या साथीदारांनी हातात कोयते, चॉपर, दांडुके अशा हत्याराने गल्लीतील रिक्षा, मोटारसायकल यांच्या काचा फोडून गोळीबार करत दहशत माजवल्याचा गुन्हा सरकारवाडा पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्ह्यातील मुख्य संशयित राहुल पवार हा घटना घडलेल्या दिवसापासून फरार होता. सदर आरोपीचा तपास काढत असताना पोलीस अंमलदार राहुल पालखेडे आणि पोलीस हवालदार महेश साळुंखे यांनी केलेल्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावर तसेच पोलीस अंमलदार अप्पा पानवळ आणि नितीन जगताप यांना मिळालेल्या माहितीने सदर आरोपी राहुल मच्छिंद्र पवार हा नांदगाव परिसरात फिरत असल्याची माहिती मिळताच पथकाने 10 किलोमीटरपर्यंत पाठलाग करून नांदगाव येथून आरोपी यास ताब्यात घेतले.
जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक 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 जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, किरण शिरसाट, पोलीस हवालदार महेश साळुंखे, उत्तम पवार, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, अप्पा पानवळ, नितीन जगताप, गोरक्ष साबळे, राम बर्डे, उत्तम खरपडे, महिला पोलीस अंमलदार अनुजय येवले, पोलीस अंमलदार समाधान पवार तसेच तांत्रिक विश्लेषण विभागातील अंमलदार आणि अधिकारी यांनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन धनी, नाशिक.